नमस्कार, आयुषदीप या यूट्यूब चॅनलमधून मी आपलं स्वागत करते. हे कच्चं दूध आहे, म्हणजे म्हैस येल्यानंतर हे तिचं पहिल्या दिवसाचं हे दूध आहे. त्याच्या वड्या कशा करायच्या ते दाखवते मी आता. एकदम साध्या सोप्या आणि सिंपल पद्धतीनं खायलाही चवदार. हे दूध एका ताटामध्ये घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण साखर टाकूया. साखर तुमच्या आवडीप्रमाणे टाकायची आहे. त्यानंतर साखर विरघळण्यासाठी थोडंसं ढवळत राहा. गरमाईने विरघळतं तरीही थोडं मिक्स करून साखर विरघळल्यानंतर आपण हे शिजायला ठेवूया. साखर विरघळेपर्यंत मी एका कढईमध्ये पाणी ठेवलं आहे, त्यामध्ये एक वाटी ठेवली आहे, त्यातही पाणी आहे. त्यामध्ये आपल्याला हे ताट ठेवायचं आहे वडे होण्यासाठी. साखर विरघळली, आता हे ताट यामध्ये आपण ठेवूया. त्यावरती एक ताट झाकूया. दहा मिनिटांना वड्या तयार होतात. वडी तयार झाली का बघूया.
शिजली.
शिजली, तयार झाले,
तुला
तयार झाले. आता आपण हे काढून घेऊया.
इथे बसवा असो ना.
थांब थांब, वडी देते इकडं.
त्यामध्ये लगेच दुसरं ताट ठेवूया. अशा पद्धतीने आपल्याला सगळ्या वड्या करून घ्यायच्यात. ह्या कापूया आता.
आई मला
हम्म, तुला खायचं आहे? काय खायचं आहे?
ही ही ओले ओले
काही वली वली तुला खायची आहे?
ह
बाबाला
मला बाबाला
नको का?
बाबाला
द्यायची का नाही?
द्यायची.
द्यायची बाबांना? बरं देते. हां थांब. वड्या खायला तयार झालेत. पहिली वडी आमच्या पियुषला.
लय वेळ लावल्या सोडत ना.
वडी तयार झाली आहे खायला. अशा प्रकारची वडी होते. कोवळं दूध असल्यामुळं, कोवळं दूध असलं तरच होते, नाहीतर होत नाही. पियुषला तोपर्यंत काय दम निघत नाही. खा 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 खा. कसं झाले सांग बरं. खाऊन बघ, खाऊन बघ. छान आहे. कशी आहे? छान, गोड गोड. आवडली का तुला? खा मग. मी काय म्हणले? आवडली का म्हणले. मग तू काय म्हणला? आवडलो म्हणला तू. बरं खा. मी खाऊ का? खाऊ? बर खा, तू आधी खा. तुला आवडली ना, तू आधी संपव.
माझं मी खातो.
तुझं तू खातो, मग मी कुठं चारायला लागलं तुला?
मी माझी भाजी खातो.
तुझी तुझीच खातो. एक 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 घे.